अय बटाटे कसे रे?
बटाटे 40ला किलो भैया.
दिबर 1 किलो.
पैसे?
हा.
पैसे?
देता ना, एवढं काय तर.
तुझ्याकडे पहिले 650 रुपये दिले त्यांना तू.
हा, मग हे आता आणखीन 50 लावा, 700 होते.
मी तुला काय म्हणतो भैया, ऐक, व्हिडिओ बिडिओ काय काढू नको माझा.
सध्या माझी तारा नाही रे.
तू व्हिडिओच्या नादाने काय करतो भैया? तुझ्याकडे खरंच खरंच 550 रुपये खरंच.
मग मी कुठं नाही म्हणतो, हाय म्हणतो ना.
असं नको यार करू.
ते आता मामाची सोयाबीन निघली का लगेच देऊन टाक तुला.
तू व्हिडिओ काही कारण नको सांगू, खरंच 550 रुपये दे.
अरे बाबा, हाय तर माझ्याकडे पैसे, मी कुठं नाही म्हणतो तुला.
नाही नाही, असं नको खोटं बोलू यार.
हे टमाटे किती राहत?
ते काही बी असू दे, तुला सगळं काय भाव देतो मी. मला काय विचारू नको काय नको, पहिले 550 रुपये दे.
हां, बरं, पुढच्या रविवारी देतो.
आता ती काय सांगू नको, मोबाईल इकडे माझ्याकडे.
देतो ना पुढच्या रविवारी.
मोबाईल दी माझ्याकडे, मी सांगतो.
एवढं काय बेटा, माणसाने माणसं खाल्ले का काय?
550 रुपये दे पहिले, काय सांगू अजिबात काहीच सांगू नको.
देता येत ना मग, ते व्यवहार आहे ना मग.
ते लगन मला त्याला फुकट माळ देत नाही मला. तुझ्या भाव कोणा माळ कमन नाही घेत त्याकडून?
त्याकडून नाही जात मी, त्याकडे चांगलं नसतंय.
तुझ्या भावाकडून माळ दे ना भाया.
बरं, तुला द्यायचं का नाही?
550 रुपये तू द्यायला का नाही दिला मला सांगतो.
ते 550 आहेत ना नियमाने.
हा,
ते आता उद्या परवा दिवशी सोयाबीन विकणार आहे मी. मामाची मामाची सोयाबीन विकलं
सोयाबीन निघलं काल मामाने. अरे भाया, सोयाबीन कालच विकलं मामानी.
तर विकलं गेलं की तुला काय करतो, पहिले तुला आणून देतो पैसे, आणि ते बी खर्चा करून चहा पाजून.
2 किलो 30चे मावशी वहिनीला घ्या आमच्या. वहिनीला घे ना वेळ मग 2 मिनिटं.
काय करू मग?
हा काय
देतो का नाही? हा,
बाकी पैसे इकडे.
पैसे देतो ना सोयाबीन विकल्या. एवढं काय बेटा, तुला भरोसा नाही कर? तुझा धंदा वाढायचा नाही बरं का पुन्हा. ते काय कोंबड्याला खायचं का काय?
तू काय धर, काय सांगू नको, धर
माणसाला खायचं ते. अरे माणसाला खायला पाहिजे, माणसाला. नका आम्हाला तसले.
कॅरबॅग मध्ये टाकून धर.
ए मला नका, राहू दे.
पैसे देऊ नको ते, 550 देऊ नको माहिती तुला सोडून देतो पैसे इकडे.
अर नका नका नका, मला नका ते. मला नका ते तुझे ते.
तुझे 550 बुडले मला एक धीरे
नका नका, मला तसले देतो का? बटाटे खराब झालेले सगळे.
धर
बरं, सगळेच
बस का
दे त्या कॅरेटमध्ये टाकून.
काय पिशवी देतो, पिशवी आणि कॅरी बॅग मामा कोण कॅरी बॅग.
पिशवी नाही माझ्याकडं. बेटा, एक तर तसले द्यायला मला तसं, पुन्हा म्हणतो पैसे देईन कुठं, काय कर.
अरे एक तर भाई आमचा माळ विकाना बघ सगळं बाजारात तिकडे घे. आहे का बाजारात माळ विकते का? 550 सोडायचं लगन मला 300 रुपये रोज राहतो भैया.
अरे काय अडचण नाही, तुझे पैसे भेटणार ना 100%. थोडा थोडा दम काढ, थोडा दम काढ ना.
आणि आज तर 200 राहते तरी तू 550 देणार माझे. व्हिडिओ काढ नको, काही काढू नको.
पैसे कुठं जाणार का तुझे?
तुला भैया खरंच सांगायला मी, व्हिडिओ काढ नको काय नको, माझे 550 रुपये देऊन टाक.
बरं, काय करतो, पुढच्या रविवारी, आता पुढच्या रविवारी ह्या टायमाला थांब, ह्या टायमाला आलो.
तू दरबारीन काय करतो, आला की मोबाईल घेतो, माझ्या उधार घेतो सगळं, आणि आता पलीकडे जातो निघून जातो, पैसे देत नाही काय नाही.
पहिले पैसे तुला देतो, पहिले पैसे तुला देतो. अरे बाबा, पहिले पैसे घेऊन पुन्हा दे ना, काय त्याला.
550 देणार एक नाही देणार सांग, कवा देतो?
देतो, 100% देतो पुढच्या रविवारी.
असं नको करू भैया.
तुला खर्चा पाणी करून,
अरे आज मला 300 रुपये राहायचे नाही त्याला.
खर्चा पाणी करून तुला पैसे.
माळू बघ किती राहिलं गिरायक ना काय.
मटण खाऊ घाल तुला, मटण. पुढच्या रविवारी मटण खाऊ घालतो ना.
अरे तू कोंबडी खातो भेटत मेलेल्या, मला मटण खावा चालणार तू भैया.
तुला काय करायचं बाकी?
कोंबड्या खातो ना तू, सांग मला.
अरे बाबा, मी मेलेल्या कोंबड्या खातोय, पण तुला बकरं चारतो.
हा, मटण. तो मटण कवा खाल्लं मला सांग.
तुला बकरं चारतो ना.
तो मटण कधी खाल्लंस?
हे काय आता ह्या रविवारी.
कवा खाल्लंस?
आताच खाल्लंय.
बकऱ्याचं मटण तुला माहिती आहे कवा खायचं? काय खातो?
खाल्लंय, लय बार खाल्लंय.
कोंबड्या खातोस कोंबड्या.
अरे बाबा, मी मेलेल्या कोंबड्या खातोय, पण तुला मटण चारतो म्हणतो मी. तुझ्या जीव किती बघ माझा.
सगळं मला सांगितलं हॉट. मी काय करतो, मी फक्त अर्धा किलो मटण घरी मटण खात असतो.
बरं, तुला मटण चारतो.
मटण कवा खाल्लं का?
बरं, मी मटण तुला चारतो, मला काय करा, दे 1 किलो.
तो मटण कधी खाल्लंस का?
बरं, 1 किलो दे नाही, दे लवकर.
आणि पिशवी आण.
बरं.
देतो ना, आण ना.
ओके.